सोलापूरकरांच्या रक्तातील 1021 प्लाझ्मा पिशव्यांची गुजरातमध्ये तस्करी केली जात असल्याचा संशय असल्यानं मेडिकेअर ब्लड बँकेचं वाहन जप्त करण्यात आलं.
सोलापूरकरांनी केलेल्या रक्तदानाच्या बाटल्यांमधून 1021 पॉकेट प्लाझ्मा काढून मेडिकेअर ब्लड बँकेद्वारे तो गुजरातमध्ये पाठवला जात होता. ही बेकायदा विक्री होत असल्याच्या संशयावरून काही जागरूक नागरिकांनी प्लाझ्मा नेणारं GJ 38 TA 6316 हे वाहन सात रस्ता चौकात अडवलं आणि पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं. पोलिसांनी हे वाहन सदर बाजार पोलीस ठाण्यात आणलं आणि महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांना पाचारण केलं. डॉक्टर राखी माने यांच्या पथकानं सखोल चौकशी केली तेव्हा लॅब चालकानं त्यांना प्लाझ्मा वाहतूक अधिकृत होत असल्याचं सांगत काही कागदपत्रही दाखवली, मात्र त्यावर समाधान झालं नाही. त्यानंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना फोन करून बोलावण्याचा प्रयत्न झाला, मात्र एकाही अधिकाऱ्यानं डॉक्टर राखी माने यांच्या फोनला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं बुधवारी रात्री उशिरापर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. हा प्लाझ्मा साठा सुरक्षितरित्या ठेवण्यात आला. सोलापूर शहरातील काही रक्तपेढ्यांमधून रक्ताची काळ्या बाजारात विक्री होत असल्याच्या तक्रारी यापूर्वीही आल्या आहेत. बुधवारी दुपारी 3:30च्या सुमारास सात रस्ता चौकात तानाजी शिवशरण, मोहन थळंगे, मुश्ताक शेतसंधी आदी नागरिकांनी हे वाहन पकडलं. आपल्याकडं प्लाझ्मा अतिरिक्त झाला तरच तो इतरांना देता येतो, तो सुद्धा बर्फ स्वरूपात द्यावा लागतो. त्यासाठी अन्न व औषध प्रशासनाची मंजुरी आवश्यक असते. प्लाझ्मा बर्फ स्वरूपात दिल्यानंतर पावडर करून त्याचा केमिकलमध्ये वापर करावा लागतो. तो घेऊन जात असताना -30 डिग्रीमध्ये ठेवावा लागतो, लिक्विड घेऊन जाता येत नाही, अशी माहिती डॉक्टर राजीव प्रधान यांनी दिली. दरम्यान या वाहनातील प्लाझ्माचे बॉक्स -30 अंश तापमानात नव्हते. बर्फ स्वरूपात न देता द्रव स्वरूपात नेले जात होते. त्यामुळं पथकाला संशय आला. प्लाझ्मा -30 अंश तापमानात न्यावा लागतो, कारण फ्रीजमधून काढल्यानंतर तो अर्ध्या तासात रुग्णाला न दिल्यास वाया जातो. असा वाया जाणारा प्लाझ्मा बऱ्याचदा सौंदर्य प्रसाधनं किंवा केशरोपणाच्या प्रॉडक्टसाठी वापरला जातो. गुजरातमध्ये अशा अनेक कंपन्या आहेत. सोलापुरातून नेमका कशासाठी प्लाझ्मा नेला जात होता याचा काही उलगडा झाला नाही. अन्न व औषध पथकानं कागदपत्रांची तपासणी केल्यानंतरच ही तस्करी होती की अधिकृत विक्री हे स्पष्ट होईल.
परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी, बटाटे वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो, अशा टेम्पोमध्ये सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत, जवळपास त्या 1000 आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे AC condition गाडीमध्ये पूर्णपणे ACच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे. आणि त्यामुळे आम्ही ही गाडी इथे व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
दरम्यान आमच्याकडं सर्व कागदपत्र आहेत, परवाना आहे, नियमाच्या चौकटीत बसवूनच आम्ही वाहतूक करत होतो, त्यात चुकीचं काहीच नाही. आम्ही चौकशीला सहकार्य करायला तयार आहोत. प्रशासनानं सर्व कागदपत्र तपासून घ्यावीत, आमची काहीही हरकत नाही, आम्ही काहीही चुकीचं केलं नाही, असा खुलासा मेडिकेअर ब्लड बँकेचे सचिव डॉक्टर शेरला यांनी केला.